गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून व जुन्या वादावरून मनपा कर्मचाऱ्याचा धारदार शस्त्राने खून केल्याची धक्कादायक घटना काल रात्रीच्या सुमारास गोदाघाट परिसरात घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मनपाच्या सातपूर विभागीय कार्यालयाच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी सनी जॉन मायकल हे काल रात्री 11:30 वाजेच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत दुचाकीवरून एका पानटपरीवर जात होते. समोरून येणाऱ्या एका दुचाकीला त्यांचा धक्का लागला. त्यावेळी सनीचे मित्र व दुचाकीवरील एक इसम यांच्यात बाचाबाची झाली. पुढे पानटपरीवर एकत्र आल्यानंतर पुन्हा त्यांच्यात वाद झाले. काही वेळाने सनी हा गोदाघाटावर मित्रांसोबत पार्टी करत होता. त्यावेळी एका टोळक्याने जुन्या वादातून त्या सर्वांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी एकाने त्याच्याकडील धारदार शस्त्राने सनीच्या पोटात व मांडीवर वार केले. गंभीर जखमी झालेल्या सनीला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र अतिरस रक्तस्राव झाल्याने सनीचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा व भद्रकाली पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मारेकऱ्यांचा शोध सुरू केला. या प्रकरणी अज्ञात इसमांविरुद्ध सनीच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरवाडे हे करीत आहे. या गुन्ह्यात 6 ते 7 आरोपी असून त्यापैकी काही जणांची नावे निष्पन्न झाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे इतरांचे नावे शोध घेण्याचे काम सुरू आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सनी मायकल याच्या भावाने अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
मयूर जॉन आहे. काल रात्रीच्या सुमारास 10:30-11च्या सुमारास माझ्या भावावर काही अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्रांनी वार करून माझ्या भावाला जीवे ठार मारलेलं आहे. तर मला पोलीस प्रशासनाची एक हंबल रिक्वेस्ट आहे की जे आरोपी आहेत, ज्यांचे मी नाव सांगत आहे, भागवत, यश भागवत आहे, योगेश साळी आहे आणि अजून त्याचे 3 साथीदार जे आहेत ते तुम्हाला मी त्याचे डिटेल्स देणारच आहे. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी ही माझी प्रशासनाकडे विनंती आहे आणि मला माझ्या परिवाराला व माझ्या भावाच्या आत्म्याला एक न्याय मिळावा हीच एक नम्र विनंती माझ्याकडून पोलीस प्रशासनाला आहे.
मैताचे कोण आहे तुम्ही?
मी मैताचा लहान भाऊ आहे मयूर.
घरामध्ये कोण कोण आहे?
घरामध्ये माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेलं आहे, तिची बायको आहे आणि एक मुलगा आहे जो 8वीत शिकतो. आणि जे आरोपी आहेत ते त्यांच्यापैकी एकसुद्धा अजून अटक झालेला नाही आहे, ते अजून फरारच आहेत. आणि जवळपास आता 12 तास होतील, 12 तासच्या वर झालेलं आहे तरी अजून पोलीस प्रशासनाने कोणाला अटक केलेली नाही आहे. तर माझी शासनाची आणि पोलिसांची विनंती आहे की यांना लवकरात लवकर ताब्यात येऊन आम्हाला न्याय द्यावा.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.